shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, येत्या आठ एप्रिलला आलेली आहे सोमवतीअमावस्या आणि सोमवतीअमावस्या ही सर्व अमावस्यांमध्ये सर्वात श्रेष्ठ अमावस्या मानली जाते. जी अमावस्या सोमवारी येते तिला सोमवतीअमावस्या म्हणतात आणि या सोमवती अमावस्येला भगवान शंकरांची उपासना केल्याने आपल्याला इच्छित फलप्राप्ती होते. ज्या घरावर पितृ नाराज असतील, ज्या लोकांच्या प्रगतीमध्ये अडथळे येत असतील, अशांतता येत असेल तर सोमवतीअमावस्या ही खास ठरत असते. कारण पितृदोषातून मुक्ती मिळवण्यासाठी काही उपाय हे सोमवती अमावस्येच्या दिवशी जर केले तर ते स समाधानकारक बदल आपल्या आयुष्यामध्ये घडू शकतात. कधी कधी आपल्याला असं जाणवतं की घरची आर्थिक परिस्थिती खूप जास्त खालावलेली असते, आर्थिक अडचणी येत असतात, घरात काही घरामध्ये पैशांची कमतरता नसते पण मानसिक शांतता मिळत नाही, कौटुंबिक कलह, वाद यामुळे मानसिक सुख मिळत नाही. त्यावेळी काही जवळचे लोक कुंडली, वास्तुदोष आहे का याची चौकशी करण्याचा आपल्याला सल्ला देतात. तुम्हालाही जर घरामध्ये अशा गोष्टींचा सामना करावा लागत असेल तर सोमवती अमावस्येच्या दिवशी काही उपाय तुम्ही नक्कीच करू शकता, ज्याच्यामुळे या दोषांतून आपल्याला मुक्तता मिळते. तर कोणते उपाय करायचे आहेत हेच आपण जाणून घेणार आहोत. पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल, माझा आवाज पहिल्यांदाच ऐकत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वात पहिली जी गोष्ट आहे ती म्हणजे सोमवती अमावस्येच्या दिवशीच काय तर कोणतीही अमावस्या येऊ द्यात, प्राण्यांना त्रास देऊ नका. मुक्या जनावरांना कधीही छळू नका. असहाय्य प्राण्यांना, व्यक्तीला त्रास दिल्याने राहूचा क्रोध वाढतो. विशेषतः सोमवती अमावस्येच्या दिवशी कावळा, कुत्रा, गाय, म्हैस इत्यादी प्राण्यांचा अपमान कुणीच करू नका. कारण काय होतं की हे कावळा, कुत्रा, गाय, म्हैस, त्याचबरोबर बैल असेल आणि मुंगी असेल, या प्राण्यांमध्ये पितर जे असतात त्यांचा वास असतो. म्हणजे आपण जेव्हा पित्र घालतो तेव्हा आपण कावळ्यालाच आपला जो पितरांसाठी घास जो आहे तो कावळ्याला देत असतो. त्याचबरोबर कुत्र्या कुत्र्याला, गाईला. तर अशा ज्या गोष्टी आहेत ज्या या प्राण्यांमध्ये आहेत आणि त्याच्यामुळे ते आपल्या पितरांसमान आहेत. त्याच्यामुळे अमावस्येच्या दिवशी आपले पितर जे आहेत ते पृथ्वीवरती येत असतात. आपण त्यांची सेवा करतो की नाही हे बघत असतात. परंतु अशा वेळी जर तुमच्या घरासमोर गाय आली, कुत्रा आला आणि त्यां तुम्ही त्यांना हुसकवून लावलं तर तो पितरांचा खूप मोठा अपमान होतो आणि त्याच्यामुळे ते नाराज होतात, आपल्याला वाईट आशीर्वाद देतात. त्याच्यामुळे आपल्या घराला पितृदोषसुद्धा लागतात. मुक्या जनावरांना खायला द्या. उन्हामुळे कासावीस झालेले आपण पाणी पिताच किती तृप्त होतो, त्याच पद्धतीने मुके जनावरंसुद्धा पाण्या वाचून कासावीस झालेले असतात. पशुपक्षी असतात त्यांचेसुद्धा उन्हाळ्यामध्ये खूप हाल होतात. आता एप्रिल महिना सुरू झालेला आहे, आपल्या स्वतःला जाणवतं की उन्हाळ्यामुळे आपले किती हाल होत आहे. तर ज्या प्राण्यांना निवारा नाही आहे ते पाणी कुठे साठवत असतील, कुठून पित असतील, तर त्याच्यामुळे अशा प्राण्यांसाठी पाणी पाण्याची व्यवस्था करा. पितृदोषासाठी या पक्ष्यांना अन्न पाण्याची व्यवस्था केली तर पितृ आपले शांत होतात, त्यांचे समाधान होते. त्या पक्ष्यांच्या रूपात पितरांनाच अन्न आणि पाणी दिलं जातं. केवळ अमावस्येच्या दिवशीच नाही तर इतर वेळीही आपण प्राण्यांसाठी ही सोय नक्कीच करू शकतो. आपली खिडकी असेल, गॅलरी असेल किंवा घरासमोर पटांगण असेल, त्याच्यामध्ये एखाद्या पात्रामध्ये तुम्ही पाणी भरून ठेवू शकता. चिमण्यांसाठी, कावळ्यांसाठी किंवा पक्ष्यांसाठी तुम्ही धान्य भरून ठेवू शकता. याच्यामुळे सुद्धा आपल्या घरातले pitrudosh जे आहेत ते कमी होत असतात. दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे सोमवती अमावस्येला भगवान शंकर आणि माता पार्वतीची पूजा करायची. सोमवती अमावस्येच्या दिवशी तुम्ही भगवान शिव आणि पार्वतीची पूजा नक्की करा. यामुळे भगवान शंकरांची कृपा आपल्यावरती राहते. त्याचबरोबर सोमवती अमावस्येच्या दिवशी आपल्याला काही वस्तूंचं दान करायचं असतं. याच्यामध्ये तुम्ही दूध आणि तांदूळ या दोन गोष्टी दान करू शकता. यामुळे आपली आर्थिक परिस्थिती चांगली होत असते, आर्थिक संकटांतून आपली सुटका होते. जर काही कारणाने तुमचे पूर्वज तुमच्यावर रागवले असतील तर त्यांचा रागही निघून जातो. आपल्या हिंदू धर्मात पिंडदान खूप महत्त्वाचं मानलं जातं. जर काही कारणास्तव तुम्ही तुमच्या पूर्वजांचे पिंडदान केले नसेल तर तुम्ही सोमवती अमावस्येच्या दिवशी पिंडदान करायचं असतं. याने पितरांचे अतृप्त आत्मे देखील तृप्त होतात. त्याचबरोबर काळ्या तिळाचं दान करायचं. या दिवशी काही गोष्टींचे दान केल्याने खूप फायदा होतो. सोमवती अमावस्येच्या दिवशी जर काळ्या तिळाचं दान तुम्ही केलं तर पितरांचे दुष्कृत्यही दूर होतात आणि त्यांचा आशीर्वादसुद्धा आपल्याला प्राप्त होतो. यामुळे आपल्या जीवनामध्ये आपली प्रगती होते. तर आपण हे काळे तीळ जे आहे ते मंदिरात देखील दान करू शकतो. अशा पद्धतीने हे छोटे छोटे उपाय आपल्याला सोमवती अमावस्येच्या दिवशी करायचेच आहे. त्याचबरोबर पितरांसाठी आपल्याला संध्याकाळच्या वेळी म्हणजे सोमवारच्या दिवशी अमावस्येच्या दिवशी संध्याकाळच्या वेळी आपल्याला एक दिवा जो आहे तो लावायचा आहे. तो दक्षिण दिशेला एक दिवा तुम्ही लावू शकता. त्याच्यामध्ये तुम्ही काळे तीळ घालू शकता. तिळाचं तेल, वात आणि काळे तीळ असा दिवा आपल्याला लावायचा आहे. त्याचबरोबर आपण जिथे पाणी साठवतो किंवा तुम्ही जर गावाकडे राहत असाल जिथे तुमची टाकी असेल किंवा पाणी साठवण्याचे ठिकाण असेल किंवा मग विहीर असेल तर अशा ठिकाणी तुम्ही पितरांच्या नावाने एक दिवा विहिरीवरती लावू शकता. जर तुम्ही शहरामध्ये राहत असाल जिथे कुठे तुम्ही पाणी साठवता, घरामध्ये फिल्टर असेल किंवा माठ असेल तर या ठिकाणी पितरांच्या नावाने तुम्ही एक दिवा नक्की लावा. याच्यामुळे सुद्धा आपले पितर जे आहे ते संतुष्ट होतात आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात. आणि जेव्हा आपल्या घरावरचे pitrudosh कमी होतात तेव्हा सर्वच गोष्टी आपोआपच चांगल्या व्हायला लागतात. कारण पितर जे असतात ते अमावस्या तिथीला भूतलावरती येत असतात आणि आपण त्यांचं किती स्मरण करत आहोत, त्यांच्यासाठी काय काय करत आहोत, हे बघत असतात. त्याच्यामुळे सोमवतीअमावस्या आलेली आहे, ही अमावस्या अजिबात चुकवू नका. पितरांची सेवा करण्यासाठी ही अमावस्या अत्यंत महत्त्वाची आहे. त्याचबरोबर जर तुम्हाला शक्य असेल तर नदी असेल, तलाव असेल तर त्या ठिकाणी जाऊनसुद्धा तुम्ही एक दिवा पितरांच्या नावाने लावू शकता. याच्यामुळे सुद्धा खूप चांगले परिणाम होतात. आपले पितर जे आहेत ते संतुष्ट होतात आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात. त्याचबरोबर पिंपळाच्या झाडाखाली आपल्याला काय करता येईल, पिंपळाच्या झाडाखाली आपल्याला एक तुपाचा दिवा लावायचा आहे आणि त्याचबरोबर आपल्याला पिंपळाच्या झाडाखाली एक नारळ जो आहे तो गाडायचा आहे. कशा पद्धतीने ते पूर्ण सांगते. एक नारळ घ्या जो भरलेला असेल, म्हणजे पाण्याने भरलेला नारळ घ्यायचा, त्याला होल पाडायचं, पाणी काढून घ्यायचं. या नारळामध्ये थोडंसं गव्हाचं पीठ आणि साखर जी आहे, गव्हाचं पीठ थोडंसं भाजून घ्यायचं आणि साखर या दोन गोष्टी मिक्स करायच्या आणि या दोन गोष्टी ज्या आहेत त्या नारळामध्ये पूर्ण भरायच्या. किमान अर्ध्यापर्यंत तरी नारळामध्ये भरलं तरीसुद्धा चालेल. हा नारळ पिंपळाचं झाड जिथे कुठे असेल तिथे जाऊन तुम्ही थोडासा खाली गाडून द्यायचा आहे. याच्यामुळे काय होईल, हा कुठलाही तोटका वगैरे नाही, हे pitrudosh कमी करण्यासाठीचा अत्यंत प्रभावी असा उपाय आहे. याने वाईट काहीच होत नाही. याचं कारण काय की ज्या मुंग्या असतात जमिनीमधल्या मुंग्या, तर त्यांना हे अगदी सहा महिन्यांचं धान्य होतं आणि ते ते खाऊ शकतात. त्यांच्यासाठी ते खूप मोठा साठा साठा होतो की त्यांना ते अन्न खाता येतं आणि याच्यामुळे आपल्याला आपले पितर जे आहे ते सुद्धा संतुष्ट होतात. अशा मुंग्या आपण इकडे तिकडे फिरताना बघतो, असं नाही की पिंपळाच्या झाडाखालीच तुम्ही गाडा. जिथे कुठे तुम्हाला मुंग्या दिसत असतील तुमच्या आजूबाजूला शेतामध्ये, तर तिथे सुद्धा तुम्ही अशा पद्धतीचा नारळ जो आहे तो गाडू शकता. I hope दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.